आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवतो, वड्या बनवतो, पण ही गुजरातची खांडवी अतिशय खायला छान खमंग खुसखुशीत अशी. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अगदी मस्त बघा, मी इडलीच्या भांड्यात प्लेटमध्ये मी करून घेतले. त्याच्यासाठी 2 मिरच्या घेतल्यात, थोडीशी लसूण घेतली, आलं घेतले, याच्यात मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे आणि ताक घालून आपल्याला बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे, कारण हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता मी हे मस्त गाळून घेते आणि चोथा जो राहील तो आपण काढून टाकायचा आहे. म्हणजे आपल्याला सरनोळी छान करता येते, खांडवीची आपल्याला सुरळी छान करता येते. जेवढं पीठ घ्यायचं आहे त्याच्यात डबल आपल्याला ताक घ्यायचं आहे. आता 2 चमचे मी पीठ घेते, 4 चमचे आपलं ताक झालं आहे. तर त्या हिशोबात आपण अगदी मस्त बॅटर बनवून घ्यायचं. थोडंसं मी रवीने पण उसळून घेते, म्हणजे आत काय राहिलं असेल तर ते अगदी छान मॅश होते. बघा अगदी छान झालेलं आहे. मी बघा दाखवते. आत्ता आपण प्लेटला तेल लावून घेऊयात, अगदी मस्त लावून घ्यायचं बरं का. आणि याच्यात आपल्याला आता हे जी बॅटर आहे ती 3 चमचे घालायचे आहे, म्हणजे अगदी मस्त आपली सरनोळी किंवा खांडवी छान होते. तर दोन्ही पण प्लेटमध्ये मी घालून घेते आणि आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे. मी दुसरीकडे पाणी उकळत ठेवले. इडली पात्रातल्या ह्या स्टीमरमधल्या प्लेट आहेत, तर ह्या प्लेट आपण त्या भांड्यात घालून घेऊयात आणि एक 15 मिनटं आपल्याला मध्यम गॅसवर हे उकडून घ्यायचे आहे. अगदी मस्त होते बरं का, अतिशय छान होते. तुम्ही नक्की करून बघा आणि shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण 15 मिनटानंतर बघूया. आता झाकून ठेवूया, मध्यम गॅस आहे. 15 मिनिटांनी आपण बघून घेऊयात काय झालं हे. आणि हात लावून बघायचं, आपल्या हाताला चिकटलं तर झालं नाही समजायचं, हाताला चिकटलं नाही म्हणजे आपली आता ही वडी तयार आहे. आता आपण कट करून घेऊया. गार झाल्यानंतर कट करायचं, गरम असताना निघत नाही. आता कडा सोडवून घ्यायच्या आहेत आपल्याला, म्हणजे मस्त निघेल. एका बाजूने बघा मी घडी करत नेलेली आहे, अगदी मस्त झालेली आहे, पिठाला चकाकी आलेली आहे. याचा अर्थ आपली मस्त अगदी सरनोळी झालेली आहे. ही खांडवी म्हणा, ही गुजरातला ह्याला खांडवी म्हणतात, आपण ह्याला सरनोळी मराठीत म्हणतो. तर तुम्हाला जे आवडेल नाव ते तुम्ही ठेवा. आता सर्विंगसाठी आपण एका प्लेटमध्ये घेतले, त्याच्यात कोथिंबीर आणि खोबरं घालायचं, म्हणजे चव आणि रंगत अतिशय छान वाढते. तर शालिनी डॉटरला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.